चला आज पाहूया नवरात्री स्पेशल. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी साबुदाणे भिजत घातले होते, तर साबुदाणा अगदी छान व्यवस्थित भिजलेला आहे. साबुदाणा भिजवताना अगदी व्यवस्थित पाणी घातलं की साबुदाणा अगदी हा मऊ व्यवस्थित भिजतो. तर इथे पहा, मी एक वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक उकडलेला बटाटा इथे मी साल काढून आपल्याला त्यावरती बारीक किसून घ्यायचा आहे. बटाटा किसणीने किसूनच घ्या, हाताने मॅश करून घेऊ नका. तर बारीक किसणीने इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता बटाटा किसून झालेला आहे. बटाटा किसून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. रेसिपी तुमच्या ओळखीचीच आहे, पण करण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगळी आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातल्यानंतर इथे मी मिरची आणि जिऱ्याचा ठेचा करून घेतला होता. तर आपल्याला मिरची घालायची आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसतील तर नाही घातले तरी या ठिकाणी चालणार आहे. मिरची घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला छोटी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. इथे मी जाडसर शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता. उपवासाचा पदार्थ असल्यामुळे त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे. कोणताही उपवासाचा पदार्थ करताना त्यामध्ये थोडीशी साखर नक्कीच घालत जावा. साखर घातली की छान आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी घालून अजिबात ह्याचा गोळा तयार करून घेऊ नका. आपण बटाटा घातलेला आहे त्यामध्येच आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी अजिबात सुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. आपण जो बटाटा किसून घेतला होता त्यामध्येच इथे मी गोळा तयार करून घेतलेला आहे. छान गोळा तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चपाती एवढा उंडा घ्यायचा आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला इथे थापून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान असं मी हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे किंवा खूप जास्त जाडसरसुद्धा नाही आहे. तर इथे मी दाखवते, अगदी त्या पद्धतीनेच करून घ्या. मस्त आपलं हे थालीपीठ थापून झालेलं आहे. तर इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला थालीपीठ घालून छान असं दोन्ही साईडनी खमंग आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तव्यावरती थालीपीठ घातल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं एक साईडनी छान असं आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर चला इथे मी एका साईडनी भाजून घेते. आपल्या चॅनलवर उपासाची मस्त अशी एक रेसिपी अपलोड केलेली आहे, उपासाचे बटाटे वडे. तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर एक साईड भाजल्यानंतर इथे मी झाकण काढून घेते आणि पलटी करून आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं खरपूस आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचं आहे.
तर इथे मी दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं भाजून घेते. तर इथे पाहू शकता दुसरीसुद्धा साईड छान अशी भाजलेली आहे. तर दोन्ही साईडने थालीपीठ भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरंसुद्धा थालीपीठ करून घेतलेलं आहे. ते सुद्धा तव्यावर घालून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन्ही साईडनी खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक साईड भाजलेली आहे तर पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं भाजून घेते. तर इथे पाहू शकता दुसरीसुद्धा साईड छान अशी भाजून घेतलेली आहे. तुम्ही जर एकदा या पद्धतीने करून पाहिले ना हो, तर अगदी झटपटसुद्धा होतात आणि खायलासुद्धा अगदी टेस्टी होतात. अशाच पद्धतीने इथे मी तिसरंसुद्धा करून घेतलेलं आहे. त्या पिठामध्ये माझे 3 थालीपीठ तयार झालेले आहे. तर तिसरंसुद्धा थालीपीठ खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपले थालीपीठ तयार झालेले आहे. तुम्ही दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक व्हिडिओ घेऊन.